गोंदिया जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर येत आहे येथील अवैध रेती तस्करांची दादागिरी आता इतकी वाढली आहे की त्यांनी थेट गावकऱ्यांच्या गाव अशी स्थिती आहे पाहूया हा धक्कादायक प्रकार नेमका कसा घडला गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील पडसगाव रावात अवैध रीती तस्करांनी आपली दहशत निर्माण केली आहे या भागातील एका गावकऱ्यावर थेट जीव घेणा हल्ला करण्यात आला आहे जितेंद्र बावनकुळे नावाच्या रेती तस्कराने गावकऱ्यावर मागून येऊन आपल्या चार चाकी वाहनाने धडक दिली आणि त्याला चिरडून मारण्याचा प्रयत्न केला हा काही अचानक घडलेला प्रकार नाही काही महिन्यांपूर्वी प्रशासनाने त्याचा रेती भरलेला ट्रॅक्टर जप्त केला होता तेव्हापासून तो रागत होता आणि फोर व्हीलर खाली कुचलून मारेल अशा धमक्या देत होता आणि आता त्याचाच राग प्रत्यक्षात एका गावकऱ्याच्या जीवावर उठला आहे अवैध रीती तस्करांविरोधात कठोर कायदे असतानाही काही हात असलेले तस्कर प्रशासनाला न जो मानता आपला अवैध धंदा चालवित आहेत अशा गंभीर गुन्ह्यानंतरही आरोपी अद्याप मोकाट फिरत असल्यामुळे शासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे त्या शेखर मल्लेवार आपल्या टू व्हीलरनं बाजारात होता तर त्यांनी आनंदराव मल्ल यांच्या घरासमोर आपल्या फोनविरनी त्याच्या पूर्वी धडक दिली अच्छा त्या पूर्वीचा राग होता अच्छा की आमचे ट्रॅक्टर विधीची ते पकडून देतात किंवा आमची कंप्लेंट करतात म्हणून त्या म्हणजे त्याच्या पण नाव होता आणि मला पण म्हणत होता आणि दुसरा आणखी एक जण त्याला पण म्हणून ठेवा

ते माझा पाठलागच करत होते बाब पुढे ते पटावरती थांबले होते गाडी धरून सरांनी पिच्यावरती का याला उडवी नसा त्यांना धमकी दिला होती मागे कोणातरी जोर असं म्हणत होते का या असा असा केला त्याच्यामुळे यांना मारणार आहोत ते येतानी मग त्याने धडक दिली त्यांच्यासोबत काही भांडण वगैरे हो कधी झालाच नव्हता आपला पण त्यांचा संशय होता आपल्यावर की मी रेती चोरतो तर हे आमच्या गाड्या वगैरे पकडतात म्हणजे तुम्ही पकडता समजा माणसाला फोन वगैरे करून सांगतात त्यांचा होता त्याच्यामुळे ते आम्हाला धमकी देऊन आता प्रयत्न केला या घटनेमुळे गोंदियातील गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे अवैध रेती तस्करांचा हा मुद्दा केवळ आर्थिक नाही तर आता मानवी जीवाला धोका निर्माण करणारा बनला आहे आता प्रश्न हा आहे की शासन अशा बेधडक तस्करांवर कधी कठोर कारवाई करणार आणि गावकऱ्यांना सुरक्षितता कधी मिळणार